नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. इतिहास अभ्यासक आणि संशोधक indrajit sawant यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबाबत केलेल्या मांडणीवरून त्यांना धमकी देण्यात आल्याचा प्रकार आता समोर आला आहे. शिवीगाळ करत तुम्हाला घरात घुसून मारू अशी धमकी त्यांना देण्यात आली आहे. डॉक्टर प्रशांत कोरटकर नावाच्या ब्राह्मण व्यक्तीने इतिहासकार indrajit sawant यांना फोनवरून धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर या व्यक्तीने आपण indrajit sawant यांना धमकी दिल्याचा आरोप फेटाळून लावला. माझ्या नावाने कोणीतरी खोडसाळपणा करत असावा असे डॉक्टर कोरटकर यांनी म्हटले आहे. मात्र इतिहास संशोधक indrajit sawant यांना देण्यात आलेल्या धमकीचे प्रकरण आता राज्याच्या गृह खात्याने खूपच गांभीर्याने घेतले असल्याचे समजले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी फोनवरून चर्चा केल्याची माहिती मिळाली आहे. त्यासोबतच indrajit sawant यांना आलेल्या फोन कॉलची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणातील कारवाईला वेग येणार असल्याचे दिसत आहे. प्रशांत कोरटकर यांनी त्यांना फोन केल्याचे नाकारल्यामुळे indrajit sawant यांना फोन करून धमकी देणारी व्यक्ती नेमकी कोण आहे याबद्दल सर्वांना आता उत्सुकता आहे. प्रसिद्ध इतिहासकार indrajit sawant यांना मुख्यमंत्र्यांचं नाव वापरून देण्यात आलेली धमकी ही निषेधार्ह आहे. सावंत यांनी इतिहास संशोधनात केलेले कार्य महाराष्ट्र आणि येणाऱ्या पिढीसाठी खूप मोलाचं आहे. त्यात कोण तो प्रशांत कोरटकर नामक व्यक्ती सत्तेचा आधार घेऊन सावंत यांना धमक्या देत असेल तर आम्ही ते कदापिही सहन करून घेणार नाही. महाराष्ट्रात नेहमीच विचारवंत, संशोधक आणि इतिहासकार यांना आदराचे स्थान राहिलेले आहे. परंतु एका खास हेतूने पुरोगामी विचारवंतांवर हल्ले करण्याची मानसिकता महाराष्ट्रासाठी शोभणारी नाही. पुरोगामी विचारवंतांवर यापूर्वी देखील झालेले जीवघेणे हल्ले पाहता indrajit sawant यांना सरकारने तातडीने पोलीस सुरक्षा पुरवण्यात यावी आणि धमक्या देणाऱ्यांवर कडक कारवाई करावी ही विनंती, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार व नेते रोहित पवार यांनी केली आहे. indrajit sawant यांनी काल त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांना आलेल्या फोन कॉलच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप पोस्ट केली. यामध्ये एक व्यक्ती indrajit sawant यांना धमकावत आहे. तुम्ही कोल्हापुरात जिथे असाल तिथे लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी लेखू नका. तुम्हाला हा महाराष्ट्र मराठमोळा वाटत असेल पण ब्राह्मणांची काय अवकात आहे ते शिवाजीच्या अष्टप्रधान मंडळात बघा. तुम्ही जास्त बोलू नका, एक दिवस तुम्हाला ब्राह्मणांची अवकात दाखवून देऊ. शिवाजीला देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, नाहीतर तुमचा छत्रपती कुठे गेला असता तुम्हाला काही माहीत नसतं पडलं.
बाबासाहेब पुरंदरे ब्राह्मण होता, तुम्हाला ब्राह्मणांविषयी इतका द्वेष आहे, ब्राह्मणांना काही बोलला तर घरात घुसून मारू अशी धमकी देत व अगदी खालच्या व घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत संबंधित व्यक्तीने indrajit sawant यांना फोन केला होता. indrajit sawant यांनी ही क्लिप सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर त्याचे पडसाद आता राज्यभर उमटत आहेत.